आज आपण स्टुडंट पोर्टलवर एक नवीन अपडेट आलेले आहेत ते या ठिकाणी आपण पाहूया. सर्वात अगोदर तुम्ही मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या, या ठिकाणी फक्त स्टुडंट पोर्टलवर टाईप करा किंवा याची Link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. या स्टुडंट पोर्टल या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी जी पहिली साईट येते बघा सरळ स्टुडंट पोर्टलची, या ठिकाणी याला क्लिक करा. या ठिकाणी याला क्लोज करा. या ठिकाणी log in I D, user I D आणि पासवर्ड टाका, जो आपण नेहमीप्रमाणे टाकतो. या ठिकाणी युजर I D आणि पासवर्ड टाका. माझा सेव्ह आहे म्हणून सेव्ह असलेला या ठिकाणी मी घेतो. या ठिकाणी कॅप्चा व्यवस्थित भरा आणि लॉग इन व्हा. तुम्ही पाहू शकता आलेखाच्या स्वरूपात हे या ठिकाणी अपडेट झालेले आहेत. आता या ठिकाणी हे जे तुम्हाला दिसते बघा, या कलरमध्ये दिसते हे चालू शैक्षणिक वर्षातील एकूण कॅटलॉगवरील विद्यार्थी संख्या दाखवलेली आहे. हा जो कलर दिसतो हा आउट ऑफ स्कूल केलेली एकूण विद्यार्थी संख्या दाखवतो. त्यानंतर हा जो कलर दिसतो हा ड्रॉपबॉक्समधील एकूण विद्यार्थी संख्या दाखवतो. म्हणजे हे जे दिसतं बघा तुम्हाला या ठिकाणी हा जो आडवा जो आहे या ठिकाणी क्लास घेतलेले म्हणजे वर्ग घेतलेले, वर्ग पहिला, वर्ग दुसरा, वर्ग तिसरा, वर्ग चौथा अशा पद्धतीनं. माझे वर्ग सातव्यापर्यंत आहे म्हणून सातव्या वर्गापर्यंत या ठिकाणी दिलेले आहेत. आता ही जी आहेत ही विद्यार्थी संख्या आहे, शून्य, दोन, चार, सहा, आठ ही विद्यार्थी संख्या आहेत. समजा आठच्या पुढे हे मधातलं हे आठच्या पुढे नऊ येतात, किंवा याला जर प्रत्येक कॉलमला या ठिकाणी आपण जर क्लिक केलं तर त्या ठिकाणी आपल्याला विद्यार्थी संख्या दिसते बघा. हे पहिल्या वर्गातली विद्यार्थी संख्या ती आहे नऊ असं दाखवतो. जर आपण दुसऱ्या या कॉलमला क्लिक केलं तर या ठिकाणी दुसऱ्या वर्गाची विद्यार्थी संख्या दाखवते दहा. अशा प्रकारे आपण विद्यार्थी संख्या पाहू शकतो. या ठिकाणी आलेखाच्या स्वरूपात या ठिकाणी अपडेट झालेले आहे. आणि शेवटचा हा जो आहे बघा, याला जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी आपल्या क्लास सेवनमधील ड्रॉपबॉक्समधील एकूण विद्यार्थी संख्या दिसते सोळा. म्हणजे अशा प्रकारचं आलेखाच्या स्वरूपात या ठिकाणी दिलेले आहेत. आता आपल्याला मेनूवर जायचं असेल, काही जणांचं बघा या ठिकाणी आडवी पट्टी दिसते मेनूची, तर माझं हे मोबाईलवर करत असल्यामुळे या ठिकाणी दिसत नाही, पण आपल्याला मेनूवर जायचं असेल तर या ठिकाणी हे जे मोबाईलवर आपण हे काम करतो बघा, तर याला हे जे थ्री डॉट दिसतात याला थ्री डॉटला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी झूम ऑप्शन आहे बघा, हा झूम ऑप्शन आहे की नाही, या झूम ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा आणि हे बोटाने हे शंभर टक्केचे थोडं कमी करा.
आणि बाजूला क्लिक करा. असं क्लिक केलं की या ठिकाणी हे बघा, ही जी आडवी पट्टी दिसते तुम्हाला ही टॅबची, या ठिकाणी टॅब ओपन होतात. म्हणजे हे जे आडवी जे टॅब आहेत बघा, या टॅब जे मेनूवरचे जे टॅब आहेत या टॅबमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल झालेला नाही, ते पूर्वीप्रमाणेच आहेत तसेच आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी नवीन बदल झालेला आहे जो फ्रंटला या ठिकाणी स्टुडंट पोर्टलच्या फ्रंटला येतो. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.